हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार, मस्त असणार आणि पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या, मग स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकत असणार. तर जरा जपून scooty शिकायची आहे, कारण पाऊस पडल्यामुळे रोडवरती ओल असते आणि ओलीवरती गाडी स्लिप होण्याची बरीचशी शक्यता असते. त्यासाठी जरा जपून गाडी आपण चालवायची आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याचशा मैत्रिणींमध्ये काय होतं, त्यांचं ज्यावेळेस त्या Distance वाढवत असतात तर त्यांच्याकडून चुकून ॲक्सिलेटर हा वाढला जातो, त्यामुळे Distance हा वाढत नाही. तर Distance वाढवत असताना काय काय चुका माझ्या मैत्रिणींकडून होतात हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल होणार आहे. अगदी शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर ज्यावेळेस तुम्ही Distance वाढवत असता तर त्यावेळेस तुमचं हँडलसुद्धा हललं जातं. तर त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, थोडं थोडं तुम्ही अंतर वाढवायचं आहे, एक चार चार पावले अंतर वाढवायचं आहे, ते पण सरळ गाडी तुम्हाला चालवायची आहे. मग असं करत करत तुम्ही थोडं थोडं अंतर वाढवलात की मग तुमचं हँडलवरती सुद्धा कंट्रोल येणार आहे. तर आता अश्विनी मॅडम यांचं थोडंसं काय होते की थोडंसं त्यांचं स्पीड हे खूप जास्त होते, तर वेगावरती कंट्रोलसुद्धा आपल्याला पाहिजे. आणि बऱ्याचदा काय होते, पायानं गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर तुमच्या हातामध्ये दोन्ही असतं, रेस पण असते, ब्रेक पण असतो. त्यासाठी ॲक्सिलेटरला कमी करायचं आहे हळूहळू आणि हळूहळू ब्रेक प्रेस करायचा आहे. पायाने गाडी अजिबात थांबवायचा प्रयत्न करायचा नाही. हे पहा, समोरून येता येते अश्विनी मॅडम. बऱ्याचदा ॲक्सिलेटर कमी करायचं लक्षात राहत नाही, त्यासाठी तुम्हाला तुमच्या वेगावरती कंट्रोल येणं खूप आणि खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. काय होतंय मॅडम, हलताय ना थोडंसं, हलताय ना थोडंसं? सरळ गाडी छान चालवताय, फक्त की वेग खूप जास्तीचा आहे, स्पीड खूप जास्तीचा आहे. तर मैत्रिणींनो, एक दोन चुका तर मी तुम्हाला सांगते पहिल्यांदा की तुमचं वेगावरती तुमचं नियंत्रण पाहिजे, स्पीड हे कमी पाहिजे आणि जर हँडल हलत असेल तर तुमचं हँडलसुद्धा हललं नाही पाहिजे. जर हँडल हलत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीला थोडं थोडं अंतर तुम्ही वाढवायचं आहे आणि नंतर मग जास्तीचा Distance तुम्ही वाढवायचा आहे. आणि हे करत असताना जर तुमचं स्पीड वाढत असेल तर ते कशामुळे वाढते की तुम्ही खूप जास्तीचं घाबरून जाता. मग घाबरलं की तुमचं वेगावरती अजिबात नियंत्रण राहत नाही.
त्यासाठी तुम्हाला तुमचं माइंड हे शांतच ठेवायचं आहे. सुरुवातीलाच वेग पकडत असतानाच कमी वेग पकडायचा आहे आणि तो वेग आहे तसाच कंटिन्यू तुम्हाला पुढे ठेवायचा आहे. कमी वेगामध्येच तुम्हाला तुमचा Distance वाढवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता येईल एवढंच तुमचं स्पीड पाहिजे मैत्रिणींनो. आता पाहूयात समोरून अश्विनी मॅडम येत आहेत, तर त्यांना येताना चढ लागतोय, चढ लागतोय येताना त्यांना. तर आत्ता पाहूयात त्यांचं वेगावरती नियंत्रण आहे की नाही. थोडंसं हँडल हालत आहे. आता परत एकदा पाहूयात मैत्रिणींनो अश्विनी मॅडम यांची काय चूक होती ती. Distance वाढवताना हँडल खूप आणि खूप हललं जाते, त्याच्यामुळे Distance हा वाढत नाही. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. पायसुद्धा त्यांनी बेसमेंटवरती घेतलेले आहेत. फक्त थोडंसं आता वेगावरती त्यांचं कंट्रोल आलं पाहिजे आणि छान प्रकारे Distance वाढवलेला आहे. खूप छान, खूप छान, मस्त. तर अश्विनी मॅडम यांची काय चूक होते की त्या थोडंसं हालत होत्या, हल्ल्यामुळं त्यांची गाडी इनबॅलन्स होते, हँडल पण हललं जात होतं. हँडल हललं की मग रेस कमी जास्त होतीये, त्यासाठी अजिबात स्वतः हलायचं नाही, स्वतःच्या बॉडीवरती स्वतःला कंट्रोल ठेवायचं आहे. हे पाहू शकता, स्पीड इथूनच कमी करा, ब्रेक दाबा, ब्रेक दाबा, ब्रेक दाबा. ठीक आहे. तर मैत्रिणींनो ॲक्च्युली काय होतंय, स्पीडवरती थोडंसं कंट्रोल राहत नाहीये, त्यासाठी मी एकदा ट्राय करून दाखवते त्यांना काय चूक होते. सुरुवातीला जर तुम्हाला समोरच थांबायचं आहे म्हटलं की तुमचं स्पीड हे पाठीमागूनच कमी करायला पाहिजे तुम्ही, आणि हळूहळू ब्रेक हा प्रेस कंटिन्यू करायला पाहिजे. तर पाहूयात आता आपण, मी त्यांना ट्राय करून दाखवते. ठीक आहे. स्पीड कमी करायचं आणि हळूहळू ब्रेक दाबायचा. अलगद पाय खाली घ्यायचे. काय करता, हलताय ना त्याच्यामुळे रेसकडे लक्ष राहत नाहीये तुमचं, नाही हलल्यामुळं रेस जास्तीची वाढली जाते. इथूनच तुम्ही रेस कमी करायची आणि हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा. समजलं? ठीक आहे, एकदा ट्राय करा. उद्या होईल राऊंड प्रॅक्टिस.
मैत्रिणींनो, Distance वाढवत असताना हालायचं नाही आणि ॲक्सिलेटरसुद्धा कमी जास्त करायचं नाही आहे. तेवढं स्पीड तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे आणि पाय बेसमेंटवरती ठेवल्यावरती रेस ॲक्सिलेटर कमी जास्त करायचं नाही, कारण तुम्ही इनबॅलन्स होऊन जाता त्यासाठी. तर मैत्रिणींना पाहिलं ना, अश्विनी मॅडम यांना खूप छान प्रकारे कॉन्फिडन्स आलेला आहे. त्यांनी पायसुद्धा बेसमेंटवरती घेतलेला आहे. फक्त की थोडंसं हँडल हलतंय. Distance वाढवत असताना जर हँडल हलत असेल तर तुम्ही थोडं थोडं अंतर वाढवायचं आहे आणि मग तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स क्रिएट झाला की मग जास्तीचं अंतर तुम्ही वाढवायचं आहे. आणि हँडलवरती महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल करायचं आहे. पायाने गाडी थांबवायचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. हळूहळू रेस कमी करायची आहे. तुम्हाला समोर थांबायचं आहे म्हटलं की पाठीमागूनच तुमचं स्पीड हे कमी झालं पाहिजे आणि हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा आहे. हळूहळू ब्रेक प्रेस करा. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. तर मैत्रिणींनो, पहिली आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे स्वतः हलायचं नाही, स्वतःच्या बॉडीवरती कंट्रोल स्वतः ठेवायचा आहे आणि हँडल हलू द्यायचं नाही आणि पायाने गाडी थांबवण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. तर ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवायचं आहे Distance वाढवत असताना. तर आज छान प्रकारे अश्विनी मॅडम यांनी प्रॅक्टिस केलेली आहे. आता परत एकदा तुम्हाला लास्टचा राऊंड त्या दाखवतील. खूप छान, खूप छान. पाहिलं ना मैत्रिणींनो, कोणतीही गोष्ट शिकायची म्हणजेच की दिसायला आपल्याला सोपी वाटते, पण ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकल करतो त्यावेळेस खूप सारं वायबल होऊन जातो. तर त्यासाठी अजिबात वायबल व्हायचं नाही, घाबरायचं नाही. स्पीडवरती आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, एकसारखं स्पीड ठेवायचं आहे, स्वतः हलायचं नाही आणि पायाने गाडी थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाही. हे पाहू शकता आता पहिल्या राऊंडपेक्षा आता खूप छान असं वेगावरती कंट्रोल आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. घाबरायचं अजिबात नाही. घाबरल्याने तुमचं ॲक्सिलेटर हे खूप जास्तीचं वाढलं जातं, मग तुम्ही वायबल होता आणि हलल्या जाता. तर खूप छान, खूप छान असा कंट्रोल आलेला आहे. मस्त, मस्त, वेल डन. खूप छान, खूप छान, खूप छान टर्न पण घेतलेला आहे अश्विनी मॅडम. मस्त, खूप छान. तर मैत्रिणींनो, आता अश्विनी मॅडम यांची प्रॅक्टिस झालेली आहे. तर आता आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना Distance वाढवत असताना काय प्रॉब्लेम येत होते. आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. साईडच्या स्टँडला लावली तरी चालेल.
तर अश्विनी मॅडम, Distance वाढवत असताना काय काय चुका होत आहेत, आज तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला?
मी जेव्हा Distance वाढवत होते तेव्हा माझ्याकडून स्पीड जास्त होत होता आणि त्यानंतर माझ्याकडून रेस कमी होत होती. त्याच्यामुळे माझा गाडीवर कंट्रोल होत नव्हता. त्याच्यामुळे माझं हँडल वगैरे खूप हलत होता.
तर तरी पण खूप छान अशी प्रॅक्टिस केलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय आत्ता, कसं वाटतंय? पहिल्या दिवशी कसं वाटत होतं आणि आज कसं वाटतंय?
पहिल्या दिवशी तर मला असं वाटत होतं मला गाडी जमणारच नाही, पण आता पूर्ण कॉन्फिडन्स आला आहे की हा, मी गाडी चालवू शकते. <laughs>
मग स्टेप बाय स्टेप मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेल्या त्याचा फायदा होतोय का?
हो हो भरपूर. मॅडम ज्या ज्या टिप्स सांगतात ते त्या सगळ्या मी फॉलो करते. थोडंसं जरा अ, माझा प्रॉब्लेम होता रेसवर कंट्रोल करायचा, पण मॅडम ज्या टिप्स वगैरे सांगतात ते त्या मी व्यवस्थित फॉलो करून गाडी व्यवस्थित शिकणारच आहे.
<laughs> तर वेल डन, खूप छान केलं. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे, अजिबात घाबरायचं नाही. घाबरल्याने तुम्ही अजिबात काही करू शकणार नाही. त्यासाठी माइंड एकदम शांत ठेवायचं आहे. स्टेप बाय स्टेप शिका. मी आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती एक ते चार असे पार्ट बनवलेलेच आहेत, ते एकदा अवश्य बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.